इथे आमच्या समोर हे वाईट कृत्य करणाऱ्यांच्या तुम्ही कानाखाली वाजवणार. आम्ही
खूप चांगलं चाललंय तुम्ही.
आणि नैतिक जबाबदारी असेल तर तुम्ही राजीनामा दिलाच पाहिजे.
भांडणं लावू नका. आम्ही त्याशिवाय इथून हलणार नाही.
तुम्ही
आत्ताच्या आता बाहेर काढा. मी इथं झोपीन आता, बसली मी झोपील आता इथं. आत्ताच्या आता बाहेर काढा तिला.
मध्ये काही मुलींना पिरियड्स आले असतील, मासिक पाळी आली असेल, तर त्यांचे काहीतरी ठसे त्या भिंतीवर चुकून बाय मिस्टेक लागले असतील, तर त्या गोष्टीचं त्या प्रिन्सिपलनी इतका मोठा प्रकार केलाय स्कूलमध्ये आणि मुलींना इतकं मोलॅस्ट केलंय की त्या फिंगरप्रिंट्सचा फोटो काढून तो प्रोजेक्टरवर दाखवून मुलींना, पाचवी ते दहावीच्या मुलींना हॉलमध्ये जमा केलं आणि त्या मुलींचे लिटरली फिंगरप्रिंट्स घेतले गेलेत. का फिंगरप्रिंट्स घेतले मुलींचे? लहान लहान मुली आहेत त्या, त्यांच्या बालमनावर ह्या गोष्टीचा काय परिणाम होईल? इतक्यावर ती बाई थांबली नाही. तिने लहान मुलींना, त्या मुलींना लिटरली पूर्ण त्यांचे कपडे काढून त्यांना पूर्ण चेक केलंय. का काय गुन्हा केला होता मुलींनी? असा काय गुन्हा केला होता की मुलींना इतकं वाईट प्रकारे तिने ट्रीटमेंट दिली आहे? आणि त्याच्यानंतर पॅरेंट्सनी त्यांना जाब विचारला तर त्याच्यावर त्यांनी उलट सुलट उत्तरं देऊन तो प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केलाय. पण ज्या मुली लहान आहेत, काही मुलींना पाळी येत नाहीये, काही मुलींना माहिती नाही पाळी हा प्रकार काय आहे, त्या मुलींच्या मनावर ह्या गोष्टीचा किती वाईट परिणाम होईल आणि पॅरेंट्स कुठल्या भरोशावर किंवा कुठल्या ह्याच्यावर स्कूलमध्ये मुलींनी मुलींना पाठवतील? जर मुली त्या स्कूलचा प्रिन्सिपल असा वागतोय तर त्या स्कूलमध्ये काय ट्रीटमेंट दिली जाते मुलींना? आम्ही कुठल्या भरोशावर आमची मुलं त्या स्कूलमध्ये पाठवावीत, हा प्रश्न आम्हाला पॅरेंट्सला आता पडलेला आहे लिटरली.
सुविधांचा पण अभाव आहे.
सुविधांचा अभाव म्हणजे तिथे कुठल्याही पॅड डिस्पोजेबल किंवा पॅड्स उपलब्ध होतात त्या मशीन्स तिथे अवेलेबल नाही आहेत. तिथे पाण्याचा अभाव आहे. तिथे म्हणजे जी स्वच्छता केली जाते, ज्याच्यासाठी आम्ही आमच्या खिशातले पैसे वापरतो, घालवतो, त्या सुविधा तिथे नाही आहेत. मुलांना तिथे कुठल्याही प्रकारचा क्लिनिनेस नाहीये आणि प्रचंड फी आकारली जाते. आम्हाला नाही दिली तर लिटरली आम्हाला मुलांचे पेपर्स दाखवले जात नाहीत.
आता आमची अशी डिमांड आहे की एकतर त्या बाईला पाच दिवसाची पोलीस कोठडी झाली पाहिजे प्रिन्सिपलला. दुसरी गोष्ट म्हणजे तिच्यावर तिला प्रिन्सिपल पदावरून हटवलं गेलं पाहिजे आणि ट्रस्टीनी इथे येऊन आम्हाला आन्सर करायला पाहिजे.
मोठा प्रकार घडलाय तरी हे जे शिक्षण अधिकारी आले ते म्हणतात ठीक आहे, आम्हाला कालच कळलंय. मग हे सकाळी पण हजर झाले नाही, आता हजर झाले, आत्ताही हे कोणत्याही प्रकारची ऍक्शन घेण्याचं आम्हाला उत्तर देत नाहीये. ठीक आहे, आम्ही बघू, तुम्ही तक्रार नोंदवा एवढंच सांगतायत. मग ती मुलगी नैराश्यात जाईल, ती तिच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल किंवा तिच्याबरोबर काहीतरी वाईट घडेल, त्याच्यानंतर ऍक्शन घेणार का? आज आत्ता आम्हाला उत्तर हवं इथे आणि त्या मॅडमचा आम्हाला राजीनामा हवाय, नाहीतर तुम्ही शाळेला कुलूप लावा. आम्ही.
शहापूरच्या शाळेमध्ये जो प्रकार घडलेला आहे त्या अनुसार त्या अनुषंगाने आज रोजी पोलिसांना माहिती मिळाली. आपण तात्काळ त्या शाळेमध्ये गेलो. त्यानंतर त्या जो घडलेला प्रकार होता त्यानुसार आपण पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. एकूण आठ व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन महिलांना आपण ताब्यात घेतलेला आहे. इतर आरोपींना ताब्यात घेण्याची आणि अटक करण्याची आपली कारवाई सुरू आहे.
सर, या संदर्भात शाळा व्यवस्थापन काही निलंबन वगैरे?
येस, बरोबर. शाळा शाळेची त्यांची जी ट्रस्ट आहे त्या ट्रस्टने ज्या मुख्याध्यापिका आहे त्यांना तात्काळ निलंबित केलेलं आहे. त्या सदर.
सदर शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना मासिक पाळी व नैसर्गिक प्रक्रियेबाबत योग्य शिक्षण देण्याऐवजी त्यावर मानसिक दबाव टाकता पाचवी ते दहावी इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांसोबत अत्यंत खालच्या पातळीचं त्यांना विवस्त्र करण्याचा लज्जास्पद व केविलवाणा प्रकार केला आहे. सदर प्रकार एवढ्यावरच न थांबता मुख्याध्यापिकाने मुलीच्या हाताच्या बोटाचे ठसे घेऊन भिंतीवर लागलेल्या रक्ताचे ठसे प्रोजेक्टरवर दाखवत जबरदस्तीने विवस्त्र करून तपासणी केल्या. अध्यक्ष महाराज, या घटनेला जवळपास चोवीस तास उलटून गेलेले आहेत. अध्यक्ष महाराज, कुठलंही काही नाही, काय चाललंय या महाराष्ट्रात अध्यक्ष महाराज? खरंच अध्यक्ष महाराज, आज मी पेपरला घटना वाचून आम्हालाच काही बरं वाटायला नाही. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र अध्यक्ष महाराज. अजूनही सावित्रीबाईवर अन्याय चाललाच आहे, हे बरोबर नाही अध्यक्ष महाराज. आणि म्हणून तुम्ही आदेश द्या, कारण की आत्ताही आपल्याला कामकाजामध्ये.
सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींनी जी माहिती आज सभागृहात दिली आहे ती अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे शासनाची याची सखोल चौकशी करून उचित उपाययोजना करावी.
जशी चौकशी आदेश दिलेले आहेत मुख्यमंत्र्यांनी. हो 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 अगदी कडक कारवाई केली जाईल. त्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी माहिती घेतलेली आहे. मुख्यमंत्री मोदींनी कारवाईचे आदेश दिलेले आहे.
चला बोलवा.
बापाला लाज वाटेल अशी आहे. त्या पोरींना म्हणजे जी मी माहिती घेतली तिथनं जे फोन आले, म्हणजे त्या बाईला काही लाज लज्जा काय, ती बाई आहे की कोण आहे, हैवान आहे. त्यामुळे त्या बाईला पहिलं टाका जेलच्या मागे काहीतरी करून आणि तिला पहिले सस्पेंड करा.
ठीक,
ती तिथं राहताच कामा नये, तसं आपण आदेश द्यावा साहेब.
मी आत्ताच आदेश दिलेले आहेत, योग्य चौकशी करून त्वरित उपाययोजना करण्यात यावी.
आपण आपण तात्काळ कारवाई मला वाटतं झालेली असेल. मुख्यमंत्री माझ्यासमोर विषय चाललेला होता. माननीय मुख्यमंत्री अतिशय कडक कारवाईचे आदेश दिलेले आहेत. आपण म्हणतात आपण म्हणतात आपण म्हणतात त्यापेक्षाही कडक कारवाई होईल. हो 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 हो.
ठीक आहे, शासनाने या विषयातलं निवेदन करावं. ठीक आहे ना? बोला,
बरोबर. अध्यक्ष महाराज, मी काल पण आपल्या निदर्शनास आणून दिलं.
चला उपसभा
अध्यक्ष महाराज,
उपसभा उपाध्यक्ष.
काल पण निदर्शनास.